आज आपण उत्तम शुक्रवार साजरा करत आहोत.
सहावे स्थान. वेरोनिका येशूचे तोंड पुसायला रुमाल आणते.
चाळीस दिवसाचा उपवास, प्रार्थना, मनन, चिंतन आणि दान धर्म त्याची सांगता आज
हे ख्रिस्ता, मी तुला वंदतो, तुझे उपकार मानतो, तुझी स्तुती करीतो.
कारण तो आपल्या पवित्र क्रुसाने सर्व जगाचे तारण केले आहे.
उत्तम शुक्रवारी होते. प्रभू येशू ख्रिस्ताने उत्तम शुक्रवारी आपल्या
येशूचा चेहरा धुळीने, डोक्यावर ओघळणाऱ्या रक्ताने व घामाने माखलेला, टपटपलेला पाहून वेरोनिका नावाच्या एका बाईला त्याची दया आली.
जीवन बलिदान क्रुसावर दिलं. क्रुसाची वाट तो चालला. खांद्यावर भारी क्रूस, काटेरी मुकुट, शिपायांनी मारलेले फटके, त्याद्वारे अनेक प्रकारच्या दुःखाला, छळाला तो सामोरे गेला आणि त्याद्वारे मानवाच्या कल्याणासाठी, मानवाच्या तारणासाठी त्यांनी क्रुसावर आपला प्राण दिला.
तिने धैर्याने येशूसमोर गुडघे टेकले आणि त्याचा मलिन झालेला चेहरा आपल्या रुमालाने झाकला व हळुवारपणे पुसला. तेव्हा तिला अमूल्य देणगी म्हणून येशूने आपल्या चेहऱ्याचे रूप त्या रुमालावर उमटविले.
प्रभू येशू ख्रिस्ताने या जीवनामध्ये, या पृथ्वीवर अनेक प्रकारची सत्कृत्य केली. अनेकांना बरं केलं, अनेकांचे अश्रू पुसले, अनेकांचे दुःख कष्ट हलके केले.
आपण प्रार्थना करूया. हे येशू, वेरोनिकेला तुझा विद्रूप चेहरा पुसायला धैर्य मिळाले, तसाच तुझा मानवतेचा खरा धर्म पाळायला मला धीर व शक्ती दे.
परंतु मानव जातीने या सर्व चांगल्या कृत्याकडे दुर्लक्ष करून प्रभू येशू ख्रिस्ताला क्रुसावर देण्याचा निर्णय घेतला. प्रभू येशू ख्रिस्त परमेश्वराचा पुत्र होता, निष्पाप होता.
तिने आपला रुमाल तुजपुढे केला, तसे मी माझे हृदय तुला देते.
परमेश्वराबरोबर आणि माणसाबरोबर समेट घडवून आणण्यासाठी, माणसाच्या पापासाठी, पापांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त क्रुसावर आपला प्राण देतो आणि माणसाचे देवाबरोबर समेट घडवून आणतो, पाप क्षमा देतो.
त्यात तू आपल्या दयामय प्रेमळ चेहऱ्याचे रूप कायमचे उमटू दे. मी ते माझ्या पापाने कधीही मलिन करू नये, पुसू नये. माझा आत्मा व हृदय मी नेहमी तुझ्या सद्गुणी स्वरूपाप्रमाणे निर्मळ, पवित्र व शुद्ध राखावे म्हणून तू मला मदत कर.
आज माणसाला समेटाची, संबंधाची गरज आहे. आज जगामध्ये हिंसा आहे, युद्ध आहे, माणसं आपसा आपसामध्ये लढत आहेत, भांडत आहेत, भेदभाव आहे,
आमेन. हे येशू स्वामी, तू क्रुसाच्या मरणापर्यंत मजवर प्रीती केली आहे.
ईश्वर, मी मरणापर्यंत प्रीती करावी म्हणून मला कृपा दे.
एकमेकापासून दूर जात आहेत, कुटुंब उद्ध्वस्त होत आहे, माणूस उद्ध्वस्त होत आहे.
आमच्या अपराधांची क्षमा कर स्वामी येशू.
अशा प्रसंगी या उत्तम शुक्रवारी गुड फ्रायडेला प्रभू येशू ख्रिस्ताचा संदेश आहे की आम्ही समेट केला पाहिजे, माणसं जोडली पाहिजेत.
आमच्या अपराधांची क्षमा कर.
जेव्हा आपण माणसं जोडू, समेट करू, तेव्हा नक्कीच माणुसकी जागी होईल आणि परमेश्वराचं प्रेम, परमेश्वराची करुणा, परमेश्वराची शांती सगळ्यांना मिळेल आणि सगळ्यांना आपुलकीने या जगात सुख शांतीने जगता येईल. हाच उत्तम शुक्रवारचा संदेश आहे की परमेश्वर माणसावर प्रेम करतो, माणसाचा कधीही तो माणसाला कधीही सोडत नाही, माणसापासून दूर जात आहे, तर माणसाच्या सहवासात नेहमी असतो, माणसाची काळजी घेतो. आम्ही पापी मनुष्य परमेश्वरापासून दूर जातो, परमेश्वर आपला त्याग करत नाही, तर प्रेमाने, दयेने, क्षमेने, करुणेने आपल्याला जवळ करतो आणि आपल्याला चांगलं, उत्तम, चांगल्या मूल्याद्वारे जीवन जगण्यासाठी शिकवतो. या उत्तम.